शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा बिडकीन बुधवार आठवडी बाजारामधून थेट लाईव्ह आलेलो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून बिडकीन बुधवार आठवडी बाजारामध्ये जी कापूस खरेदी सुरू झालेली आहे, कापसाला ताजा काय भाव मिळताना दिसत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही व्यापारी आहे, काही शेतकरी पण आहे आणि जे बाहेरून आलेले असे शेतकरी पण आहे, त्यांना कापसाला काय भाव मिळतोय, काटा व्यवस्थित या ठिकाणी घेणं चालू आहे का, त्याचबरोबर विशेष करून जो कापसाला भाव मिळतो यावरती ते समाधानी आहे का, याच्यावरती आपण चर्चा करूया. 2 मिनिटं. तर सगळ्यात अगोदर जे व्यापारी आहे इकडे इकडे, हे जे व्यापारी आहे यांना आपण एकदा विचारूया की सध्या स्थितीला ताजा कापसाचा बाजार भाव काय चालू. भाऊ, आपलं नाव सांगा एकदा.
राजेंद्र वसंतराव वैद्य.
बर, आज बिडकीन बुधवार आठवडी बाजारात कापसाचा बाजार भाव?
बिडकीन बाजारात कापसाचे भाव चालू आहे 7,000 रुपये.
अच्छा,
7,000 ते 71 रुपये घेऊ लागलो.
बर.
आणि तरी हे आज शेतकऱ्याचाही समाज होत नाही, व्यापाऱ्यालाही 2 रुपये भेटत नाही.
बर.
कापसाची आवकही कमी आहे, शेतकऱ्याला सुद्धा पुरत नाही आहे या भावामध्ये. आम्हाला सुद्धा हे 7,000 7,100 देऊन आम्हाला सुद्धा त्यामध्ये काही पैसे उरत नाही.
बर बर बर. मला सांगा, जे आवक आहे तर ती कमीच आहे, म्हणजे अगोदर जो जसा कापूस यायचा तसा येत नाही, तरी पण भाव कमी, काय कारण?
आवक एकदम कमी. आज तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या बाजारला आमच्या दोन दोन गाड्या भरत असत्या.
हा
आज अजून कोणाला गाडी भरत नाही. 15-15, 10-10, 20 क्विंटल माल झालेला नाही आहे.
हा,
मुळात शेतकऱ्याला उत्पन्न कमी झालेलं आहे आणि गव्हर्नमेंटचे भावही कमीच आहे.
बरोबर बरोबर.
अजून शासनाची खरेदी चालू झालेली नाही आहे, त्याच्यामुळे मालाला भाव मिळत नाही.
बर, बरोबर. म्हणजे शासनाची खरेदी चालू झाली नाही म्हणून मालाला व्यवस्थित भाव मिळताना दिसत नाही असं या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत शेतकरी पण आहे. आपलं नाव सांगा.
राजू चंद्रभान कोथिंबरे, बिडकीनवरूनच बोलतो.
बर, आपण कुठून? बर, आज आपल्याला मिळालेला कापसाचा भाव?
72 रुपये.
72 रुपये. बर, मला सांगा, आपण आणलेला घरून आणलेला कापूस आणि इथं भरलेला कापूस बरोबर माप भरलं का?
हा, बरोबर बरोबर.
कोणाला दिला विचारा,
अच्छा, बरोबर माप भरलं. बर, तर मग जो 7200 पर्यंत आपल्याला भाव मिळाला, काय परवडतो का या भावात कापूस विकायला?
नाही परवडत, पण द्या तर लागेल ना दिवाळीमुळे. आता काय शेतकऱ्याला इलाज नाही ना.
अच्छा, इलाज नाही.
हो.
कोणत्या व्यापाऱ्याला दिला विचारा.
कोणत्या व्यापाऱ्याला दिला, नाव सांगा.
राजू वैद्य.
बर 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 बर. आणि सद्यस्थितीला जो भाव आहे तर 7200 या ठिकाणी मिळताना दिसत आहे. काय म्हणजे परवडत नाही म्हणता, मग अपेक्षा काय तुमची, कुठपर्यंत भाव पाहिजे?
भाव तर पाहिजे 8-9 पर्यंत, पण मग ते नाही तर त्याला इलाज नाही ना, मजुराचा पैसा देणं आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि काय एकरी उत्पादन यावर्षी काय घटलं की कसं काय?
गटाचे 3 क्विंटल येते आवरेज.
3 क्विंटल ॲव्हरेज येत आहे.
हो,
बर, आणि 3 क्विंटल मध्ये तर काही होतच नाही.
नाही होत.
बाकी शेतात अजून काय काय तुमच्या?
मक्का आहे, तुरी आहे.
बर, भाऊ या इकडे, या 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 या. अरे या, बर, हे का या, हे सर पण या ठिकाणी आहे.
हे गुरुजी, गुरुजी.
आज बिडकीनचं मार्केट बघून काय वाटतं सर तुम्हाला?
काही व्यवस्थित नाही,
व्यवस्थितशीर नाही. अच्छा, म्हणजे आवकच नाही.
आवक काहीच नाही, खर्च
बर बर या नाही पुण्या.
मजुरी.
हा, मजुरी खूप आहे.
हो.
बरोबर आहे. म्हणजे या
मजुरी दोन मागितले, मजुरी द्यावं लागते.
बर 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 म्हणजे मजुरी खूप वाढलेली आहे आणि आवक काहीच नाही.
हो.
शासनाचा पण म्हणावा तसा भाव नाही असं या ठिकाणी सगळे म्हणत आहे. आणि बिडकीनचं वातावरण जर बघितलं तर एकंदरीतच बिडकीनमध्ये आज आवक कमी आहे, थोडासा शुकशुकाट आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्याचीच गर्दी आहे. सांगितलं, बोललो बोललो, व्यापाऱ्यांचीच गर्दी आहे. तर या ठिकाणी बिडकीनमध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे तर तो जास्तीत जास्त 7200पर्यंत जाताना दिसत आहे. या ठिकाणी आत्ताच आपल्यासोबत काही शेतकऱ्यांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, अजून काही शेतकऱ्यांच्या मुलाखती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो मी तुम्हाला. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.